आज 2-3 मसाज झाल्या आपल्या, पण मसाज करताना ती कशी करावी, किती कालावधी लागतो हे आपण पाहूयात आणि कुठल्या अवयवावर, कुठल्या संस्थेवर याचा परिणाम होतो ते पाहायला पाहिजे. फक्त मसाज चोळणे म्हणजे मसाज नव्हे, त्या मसाजचा परिणाम काय होत आहे आपल्या शरीरावर, तो परिणाम आपण पाहूया. काय होतं मसाज केल्यानं? तर आयुर्वेदामध्ये एका ग्रंथामध्ये आणि वैद्य हरिदास श्रीधर कस्तुरे यांनी एका पुस्तकात असं लिहिलेलं आहे की साधारण 66 सेकंद म्हणजे 1 मिनटं जर मसाज केली तर ते तेल आपल्या त्वचेच्या रंध्रामध्ये जातं. 133 सेकंद जर आपण मसाज केली म्हणजे 2.25 मिनटं, ते तेल आपलं त्वचेखाली असलेल्या मसलमध्ये जातं, त्वचेखाली पोचतं. 160 सेकंद जर आपण तेलानं मसाज केली म्हणजे 3 मिनटं, तर ते रक्त केशवाहिन्यामध्ये जातं. पहिलं त्वचा, त्वचेचं रंध्र, नंतर नंतर काय झालं त्यांनी रंध्र 3 मिनटं केलं तर ते रक्तामध्ये जातं, नंतर केशवाहिन्यामध्ये जातं, रक्तातल्या केशवाहिन्यामध्ये जातं रक्त. नंतर 190 मिनटं जर मसाज केली आपण, जवळपास 3.25 मिनटं जर मसाज केली तर ते रक्त स्नायूपर्यंत जातं. 128 सेकंद जर आपण मसाज केली म्हणजे साधारण 4 मिनटं, तर ते मेदपर्यंत जातं. मेधा श्लेष्माधिका पूर्व षटकर्माणी समाचरितान्यस्तु नाचरिता आणि दोषाना समभावता, म्हणजे षटकर्मामधली ही एक क्रिया आहे म्हणून हा श्लोक आठवला. 240 सेकंद जर आपण केली म्हणजे 4 मिनिटापर्यंत हे तेल अस्थिपर्यंत जातं, म्हणजे हाडापर्यंत जातं. 285 सेकंद जर मसाज केली तर हे तेल मज्जासंस्थापर्यंत हे तेल जातं आणि म्हणून अंदाजे 5 मिनिटापर्यंत आपण अभ्यंग मसाज केली पाहिजे. म्हणजे एका अवयवावर साधारण 5 मिनिटं आपण मसाज केली पाहिजे, तरच ते आपल्या सप्तधातूवर याचा परिणाम होतो. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र या सप्तधातू याचा परिणाम होतो.
आणि जेव्हा हे सप्तधातू त्याचा परिणाम होईल तेव्हा शरीरात कुठल्याही प्रकारचा रोग राहणार नाही. मग हे सप्तधातू कुठले सप्तधातू आहेत? रस. आपण जेव्हा काही खातो तेव्हा रस निर्माण होतो आपल्या तोट्यामध्ये आणि तेव्हा ते पचनक्रिया चांगली होते, म्हणून रस चांगला पाहिजे. रसाची कार्यक्षमता सुधारते. तेल नंतर रक्ताभिसरण संस्थेमध्ये जातं. सांगितलं पहिलं त्वचेच्या रंध्रामध्ये जातं, नंतर रक्तामध्ये ते त्याच्या रक्तातल्या केशवाहिनीमध्ये ते तेल मुरतं आणि रक्त हे पूर्ण शरीरभर असतं आणि जिथं ऑक्सिजनयुक्त रक्त असतं तिथं कुठलाही विकार राहणार नाही. ऑक्सिजनयुक्त निर्माण तयार होईल, कारण त्या जेव्हा घर्षण करतो ना तेव्हा त्या ठिकाणी रक्त शुद्ध होतं आणि पुढे हृदयाकडे पाठवण्यास मदत केली जाते. नंतर रक्तातनं हे रक्त कुठं जातं? रक्त पूर्ण शरीरभर पोहोचलेलं आहे आणि रक्तातनं एकदा तेल गेलं की ते तेल मांसपेशीपर्यंत जातं. प्रत्येक मांस मग ते आत आत हे आपण आतमध्ये चाललंय, मांसपेशीपर्यंत हे रक्त जातं. नंतर हे रक्त मेदापर्यंत जातं. मेद काय करतं? आपल्या शरीराला ताकद देतं, वसा. नंतर हे तेल आपण जे गरम तेल शरीराला लावतो ते तेल अस्थिपर्यंत जातं, म्हणजे हाडापर्यंत जातं. आणि हे हाड आपल्याला जशी बिल्डिंग बनवताना आपण त्या बिल्डिंगमध्ये गज टाकतो आणि ते गज बिल्डिंगला आधार देतं, तसंच आपल्या शरीरामध्ये जे हाडं आहेत ते आपल्या शरीराला आधार देतं, ताकद देतं. म्हणून हाडापर्यंत रक्त गेल्यानं हाडाची कार्यक्षमता वाढते आणि आपलं लाईफ सुधारतं, लाईफ चांगलं. नंतर हे रक्त हाडामधनंही आतमध्ये अजून आत जाऊन मज्जासंस्थेपर्यंत जातं आणि मज्जासंस्थेचं काम आहे रक्त बनवणे, रक्तकोशिका बनवणे. फक्त रक्त नव्हे, रक्तकोशिका बनवणे हे मज्जासंस्थेचं काम आहे. म्हणून मज्जासंस्थेचंही काम सुधारतं, रक्त रक्त चांगलं बनतं, शुद्ध रक्त बनतं. आणि एकदा काय शुद्ध रक्त बनल्यानं आपल्याला पूर्ण शरीरात ऊर्जा निर्माण होते, शक्ती निर्माण होते, बल निर्माण होतं. आणि मज्जासंस्थेच नाही तर सर्वात महत्त्वाचा धातू आहे शुक्र. शुक्र धातूवर याचा परिणाम होतो आणि शुक्र धातू आहे आपल्या शरीरामध्ये काय करते? प्रजनन संस्थेचं काम करतं. म्हणजे डोक्याच्या केसापासून पायाच्या त्वचेपर्यंत आपल्या शरीराला ऊर्जा मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे परिणाम काय होतो? मसाज आपण करतो, त्या मसाजचा परिणाम काय होतो? मसाज केल्यानं सप्तधातूमध्ये बल वाढतो, आपण बल तर पाहिलेलंच आहे. स्नायूंना व मेंदूला येणारा थकवा कमी होतो. का थकवा कमी होतो? कारण आपल्या रक्तामध्ये ते रक्त तेल मिसळल्यानं, अस्थिमध्ये तेल मिसळल्यानं, मज्जासंस्थेमध्ये तेल मिसळल्यानं एक शरीराला एक विशेष ताकद भेटते, ऊर्जा मिळते. घर्षण केलं जातं, मर्दन केलं जातं आणि ते तेल आतमध्ये मुरवलं जातं आणि ते बौद्धिक क्षमता वाढते. बौद्धिक कामामुळे असं असलं तरी बौद्धिक कामामुळे सुद्धा याची कार्यक्षमता वाढते. तिसरा परिणाम झाला तरी कुठल्या प्रकारचा वातदोष, मग तो आमवात असेल, कुठल्या प्रकारचा वात असेल, हे सर्व आमदोष या प्रकारे मर्दन केल्यानं, शरीराला तेल लावल्यानं शरीर पूर्ण शुद्ध होतं. यानंतर आपण का याचा परिणाम, चौथा नंबरचा परिणाम त्यांनी सांगितला आहे, पंचज्ञानेंद्रियाचेही आरोग्य सुधारते. आता पंचज्ञानेंद्रियाचे आरोग्य सुधारतं. कसं सुधारतं पंचज्ञानेंद्रियाचं आरोग्य? 5 प्रकारचे पंचज्ञानेंद्रिय, डोळे, कान, नाक, त्वचा, जीभ यांचंही आरोग्य सुधारतं असं यांनी सांगितलं या ठिकाणी. शरीराला पुष्टी आणि पुष्टी वाढवण्यासाठी मदत करते. निद्रा नाश होतो, दुपारी झोप येत नाही आणि रात्री छान झोप येते. निद्रासाठी सुद्धा हे अभ्यंग मसाज थेरपी खूप चांगली आहे. ज्याला झोप येत नाही, टेन्शन आहे, त्या व्यक्तीने 100% मसाज थेरपी करून पाहावी. डिप्रेशनच्या व्यक्तीने मसाज थेरपी करून पाहावी. अर्धांगवायूच्या व्यक्तीने मसाज थेरपी करून पाहावे. पहा काय परिणाम होतो. 100% आपल्या शरीरावर त्याचा परिणाम जाणवतो आणि दिसतो तो. त्वचेवर ग्लो निर्माण होतो. त्वचा इथं आला पुढचा. त्यामुळे दीर्घायुष्य देखील आपलं आयुष्य दीर्घायुष्य व निरोगी आपलं आयुष्य बनतं. निरोगी आणि दीर्घायुष्य बनतं. 100 वर्ष निरोगी बनण्याची ताकद मसाज थेरपीमध्ये, पंचकर्मामध्ये आहे. पंचकर्मामध्ये ही एक छोटीशी थेरपी आहे. अजून एक श्लोक वाचा. धौतीर बस्ती तथा नेती त्राटकम नवलिकम कपाल भाती चैतानी षटकर्माणी समाचार्य. म्हणून जर आपल्याला पूर्ण आरोग्य पाहिजे असेल तर पंचकर्म हे केलं पाहिजे. परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज त्यांचा आपला आशीर्वाद आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण हे पूर्ण कार्य करतो. आज त्यांच्यामुळेच मी आहे. परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज, आचार्य बालकृष्ण महाराज, योगग्राममध्ये जाऊन बघा, 7 दिवसाची ट्रीटमेंट असते, खूप छान ट्रीटमेंट असते. प्रत्येकानं वर्षातनं एकदा तरी हरिद्वार योगग्रामला गेलं पाहिजे. आपण आता मे महिन्यात जाणार आहोत, बुकिंग चालू आहे आता त्याचं.
त्वचेची कांती वाढवण्याकरता व त्वचेचे सौंदर्य वाढून सुद्धा नितळ होण्याचा उपयोग होतो. कफ दोष नाहीसा होतो. आता आपल्या शरीरात 4 प्रकारचे विकार नाही आहेत, 3च प्रकारचे विकार आहेत, वात, पित्त आणि कफ. यातील सर्वात महत्त्वाचा विकार आहे वात विकार, सगळा कमी होतो. म्हणजे हात दुखतो, पाय दुखतो, डोकं दुखतं, गुडघा दुखतो, हे जे काही वात प्रकारचे विकार आहेत ते कमी होतात. पोटात गॅस आहेत, वायू आहे, हे करणं, वरतून गॅस सोडणं, खालून गॅस सोडणं, हे विकार कमी होतात, 100% कमी होतात. कफदोष नाहीसा होतो. सर्दीसारखे विकार, शरीराला तेल लावतो, सर्दीसारख्या विकारामध्ये सरसोचं तेल छातीला लावलं पाहिजे आणि नंतर स्टीम घेतली पाहिजे. शरीरातील रक्ताभिसरण सुधारते आणि शरीरातील रक्ताभिसरण सुधारल्यावर राहिलंच काय, रक्ताभिसरण सुधारल्यावर वातविकार राहू शकत नाही त्या ठिकाणी. स्नायू, अस्थि व मांसपेशींची बळकटी वाढते. बघा, स्नायूंची बळकटी वाढते, अस्थिची बळकटी वाढते आणि मांसपेशीची बळकटी वाढते, त्यांना ताकद मिळते. वातामुळे त्वचेला असलेला रुक्षपणा सुद्धा कमी होतो. आपण म्हणतो ना, त्वचा खूप कोरडी आहे, खूप तेलकट त्वचा आहे म्हणून. आणि आपण नेहमी म्हणत असतो, त्वचा 2 प्रकारच्या ग्रंथी असतात. एक तर पहिली तेल ग्रंथी असते वरती त्वचा, पहिली जी ग्रंथी असते तेल ग्रंथी, आणि त्याच्या आतमध्ये असते घर्मग्रंथी. त्वचेतनं तेल लावलं पाहिजे, तेल लावल्यानंतर घाम आला पाहिजे. 100% कुठल्याही प्रकारचा वातविकार असेल निघून गेल्याशिवाय राहणार नाही. एकदा दोनदा ही थेरपी करून पहा, 100% आपल्याला फरक जाणवेल. स्नायूची दुखापत होऊ नये किंवा झालेल्या असल्यास लवकर कमी होते. अशा प्रकारे आयुर्वेदामध्ये याचे 14 प्रकारचे परिणाम, 14 प्रकारचे फायदे मसाजचे सांगितलेले आहेत. <clears throat> पुढे काय सांगितलं त्यांनी, आयुर्वेदामध्ये अभ्यंग मर्दनाचे अशा प्रकारे अनेक फायदे सांगितले आहेत. यामध्ये अधिक जोर लावून मसाज केला तर त्याला मर्दन म्हटले जाते. म्हणून आम्ही लहान असताना सुद्धा आम्हाला आठवतं, जो तालमीमध्ये जे जे लोक व्यायाम करायचे त्या त्या लोकांचं मर्दन रोज केलं जायचं आणि त्यांना तेल लावलं जायचं. अजूनही आपण पाहतो लहान मुलाची मालिश आपण रोज करतो, रोज लहान मुलाची मालिश करतो आणि त्यांना चांगली झोप येते, तणाव कमी होतो, शांत झोप लागते. जाहिरात ऐकतो आपण, डाबर लाल तेल, डाबर लाल तेल. असंच हे तेल आपल्या शरीराला लागलं पाहिजे. जर मुलांना एवढा आनंद येतो, मुलांना एवढी छान झोप येते, तर आपलं का नाही जाणार? 100% 100% आपल्याला, आपणही छोटे मुलं होतो.
ते बघा बरं.
मसाज केले तर मर्दन म्हटले जाते. हे सर्व मसाज निरनिराळ्या तेलाने, औषधाने, औषधी तेलाने, औषधी तुपाने करावे. हरिओम. काय दम बिम काय आहे का नाही काय?
मला काय माहित तुमचा व्हिडिओ.